नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मेन मुख्य बाजारपेठ तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. साधारण पन्नास वर्षापूर्वीचा, त्याच्याही पेक्षा जास्त इतिहास ह्या बाजारपेठेचा आहे. परंतु आज शिवजयंती आहे, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आत्ता पाहायला गेलो तर कोणत्याही एकाही दुकानात ग्राहक नाही आहे. अनेक व्यापारी वर्ग खूप वर्षापासून या ठिकाणी आहेत, तळेगावकरांची सेवा देत आहेत, परंतु या ठिकाणी आपण पाहायला गेलो तर कोणत्याही दुकानात ग्राहक का नाही? कदाचित याला अ, नवीन नवीन आलेले मॉल असावेत किंवा नवीन बाजारपेठ असावी किंवा लोकांना पिंपरी चिंचवड, पुणे या ठिकाणी त्यांचा कल असावा. ह्याची जरी अनेक कारणे असेल तरी सुद्धा तळेगावची बाजारपेठ ही सध्या अ, खूपच म्हणजे शांत झाल्यागत वाटत आहे. आज एवढा मोठा उत्साह आहे, शिवजयंती आहे, परंतु या ठिकाणी कोणतेही म्हणजे नागरिक दिसत नाही किंवा ग्राहकसुद्धा दिसत नाही. आता आपण तळेगाव दाभाडे येथील राजेंद्र चौक आणि शाळे चौक या दरम्यान असणाऱ्या मुख्य बाजारपेठेत आहोत. साधारण पन्नास व साठ वर्षापूर्वीचा जो इतिहास पाहिला आपण तर या ठिकाणी भरपूर गर्दी असायची. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी बाजारात कोणीच ग्राहक दिसत नाही. म्हणजे कदाचित अ, व्यापारी वर्ग खूप चांगली सेवा देऊनही ग्राहक येत नाही, कदाचित आणखी काही वेगळे कारण असतील. आपल्यासोबत आता एक व्यावसायिक आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण साधारण किती वर्षापासून इथं आहे?
आपण झाले आता स पन्नास साठ वर्ष तरी झालेले आहे इकडे.
बरं, आता पन्नास साठ वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ता एक थोडक्यात तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय बदल जाणवतो, ग्राहकांची संख्या कशी आहे?
गिऱ्हाईकची संख्या म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट खूप कमी झालेली आहे. इकडे मॉल वगैरे झाले आपले आणि कॉम्पिटिशन एवढे वाढलेले आहे की मॉलमुळे म्हणजे इकडे कस्टमर फिरकत पण नाही आणि गर्दी जेवढी इकडे असायची, म्हणजे गर्दी एवढी असायची इकडे, आता कुठला पण सीझन असू दे, आता गर्दी नसतेच इकडे काहीच.
बरं. बरं. हं. हं. बरं.
खूप कॉम्पिटिशन वाढलेले आहे. आणि मग म्हणजे आता सांगायचं की मॉलमध्ये सगळी वस्तू एवढी आलेली आहे ना की आमच्या दुकानात आम्ही ठेवून सुद्धा ते चालत नाही आणि त्यांच्यापेक्षाही आपण कमी देऊ तरी कस्टमर येतच नाही आपल्याकडे.
समजा आपण ग्राहकांना काय आवाहन करा, आता लोकसंख्या वाढते तळेगावची, भरपूर लोकसंख्या आहे, परंतु गर्दी इथं दिसत नाही. म्हणजे तळेगावकर किंवा इतर जे काही लोक असतील त्यांना आपण काय आवाहन करू शकाल?
हेच करू शकतात की हे जे प्रॉडक्ट आहे आपण पण तसेच ठेवतो. तुम्ही ऑनलाईनमुळे ऑनलाईनचे लाईनला एवढे तुम्ही वळलेले आहे तिकडे की तुम्ही आपलं म्हणजे काय म्हणता इकडे शॉप विसरलेच आहे आपल्या इकडचं.
बरं. मेन जे बाजारपेठ आहे ते लोक विसरले तर.